बारावीचा निकाल आज लागलेला आहे आणि सगळ्याच यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणेच यंदा कोकणनं पुन्हा एकदा बाजी मारलेली आहे. नेमकं मुलांनी बाजी मारली की मुलींनी बाजी मारली हाही प्रश्न पडला असेल तर पुन्हा एकदा मुलींनीच बाजी मारलेली आहे. महाराष्ट्रातल्या मुली ह्या मुलांपेक्षा सरस आहेत हे मुलींनी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. नेमका हा बारावीचा निकाल काय होता, कसा होता आणि कसा लागलाय हे थोडक्यात अगदी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकंदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकणाने बाजी मारलेली आहे हे मी या निकालाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. कोकणाचा निकाल हा शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के लागलेला आहे, तर खालोखाल लगेच दुसऱ्या क्रमांकावरती कोल्हापूर आहे. कोल्हापूरचा निकाल हा त्र्याण्णव पॉईंट चौसष्ट, तर मुंबईचा निकाल हा ब्याण्णव पॉईंट त्र्याण्णव इतका लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा काही फार मागे नाहीये, ब्याण्णव पॉईंट चोवीस टक्के निकाल लागलेला आहे. अमरावतीचा एक्क्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर त्रेचाळीस टक्के निकाल लागलेला आहे. तर पुणे विभागाचा एक्क्याण्णव पॉईंट बत्तीस, विद्येचं माहेरघर असणार पुणे जवळपास सहाव्या सातव्या नंबरवरती गेलेला आहे. नाशिक एक्क्याण्णव पॉईंट एकतीस टक्के, नागपूर नव्वद पॉईंट बासष्ट टक्के आणि लातूरचा एकोणनव्वद पॉईंट शेहेचाळीस टक्के इतका निकाल लागलेला आहे. अर्थात कोकणानं चांगली बाजी मारली आणि खालोखाल कोल्हापूरनं सुद्धा बाजी मारलेली दिसतीये. एकूण या बारावीच्या परीक्षेमध्ये जर बघितलं तर मुली सरस ठरताना आपल्याला दिसत आहेत. एकूण किती विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर या बारावीच्या परीक्षेत सात लाख छप्पन हजार दोनशे सव्वीस मुले बसली होती. त्यापैकी सहा लाख शहात्तर हजार नऊशे बहात्तर म्हणजेच जवळपास एकोणनव्वद पॉईंट एकावन्न टक्के मुले ही उत्तीर्ण झालेली आहेत. तर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थिनींची संख्या जी होती ती सहा लाख एकसष्ट हजार सातशे त्रेचाळीस इतकी होती आणि त्यापैकी जवळपास चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के विद्यार्थिनी यशस्वी झालेत. म्हणजे मुलांपेक्षा पाच टक्के अधिक हा मुलींचा रिझल्ट लागलेला आहे. त्यामुळे मुली या दहावीच्या बारावीच्या परीक्षेत चांगल्या मार्काने पास होतात, मोठ्या संख्येने पास होतात. मात्र ज्या वेळेला पी जी आणि आफ्टर पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे रिझल्ट्स असतात तिथपर्यंत या मुलींचं शिक्षण फार मोठ्या प्रमाणात होत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हुशार मुली आहेत का तर शंभर टक्के आहेत. त्यांना पालकांनी सुद्धा संधी देऊन पुढे पोहोचवणं गरजेचं आहे. या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थी असे असतील की काही कारणांनी एका दुसरा विषय राहून गेला असेल, खचल्यासारखं वाटत असेल तर त्यांना मला इतकंच सांगायचं आहे, ही परीक्षा फक्त आणि फक्त तुमच्या एकंदर वर्षातल्या अभ्यासक्रमावरची परीक्षा होती, तुमच्या आयुष्याची परीक्षा नव्हती. हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. दहावीच्या परीक्षेत नापास झालेला सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा देव होऊ शकतो. त्यामुळं एखाद्या पेपरमध्ये अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. आपल्याकडे अनेक सोर्सेस आहेत, सतरा डीचा फॉर्म वगैरे भरून तुम्ही पुढच्या वर्षी ती परीक्षा देऊ शकता. त्यामुळे नाराज होऊन दुखी होऊन वेगळं पाऊल उचलणं हे अजिबात कुठला निर्णय वगैरे घेऊ नका, हे मला अपयशी झालेल्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, कारण करण्यासारखं अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा आयुष्यात खूप काही आहेत, वेगवेगळी क्षेत्र आहेत. हा रिझल्ट तुमचं भविष्य घडवू शकतोय असं नाही किंवा सगळंच काही ठरवू शकतोय असंही नाही. ठीक आहे, एक योग्य मार्ग दाखवू शकतोय, पुढे एखादं पाऊल टाकण्यासाठी मदत करू शकतोय. त्यामुळे डिस्ट्रॅक्ट होऊ नका. बाकी जे यशस्वी झालेत, तुम्ही मेहनत घेतली म्हणून तुम्ही यशस्वी झाला आहात. तुम्ही सगळेजण एका चांगल्या उंचीपर्यंत पोहोचाल हीच शुभेच्छा आपल्या ShabdVede चॅनलच्या वतीने सगळ्याच बारावीच्या विद्यार्थ्यांना आम्ही देतोय आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पेढे वाटत असाल, आनंदानं पेढे वाटत राहा. यशस्वी झाल्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.